सध्या एक मोठी बातमी समोर येत आहे. अकोल्यात मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचा नाद एका युवकाच्या जीवावर बेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शिवाजीनगर परिसरात पतंग उडवत असताना तोल जाऊन तिसऱ्या मजल्यावरून एक युवक खाली पडला असून या अपघातात तो गंभीर जखमी झाला आहे. जखमी युवकाचे नाव सार्थक वानखडे असे असून त्याला सुरुवातीला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र एक प्रकृती खालावल्याने त्याला पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मकर संक्रांतीच्या उत्साहात पतंग उडवताना नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. अकोल्यात पतंग उडवण्याचा नाद एका युवकाच्या जीवावर बेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवत असताना तोल जाऊन तिसऱ्या मजल्यावरून खाली पडल्याने एक युवक गंभीर जखमी झाला आहे. ही घटना अकोल्यातील शिवाजीनगर परिसरात घडली आहे. आज मकर संक्रांती निमित्त शहरासह परिसरात सर्वत्र पतंग उडवण्याचा उत्साह पाहायला मिळत आहे. मात्र हाच उत्साह एका युवकासाठी अपघात ठरला. सार्थक वानखडे असे जखमी युवकाचे नाव असून तो घराच्या दुसऱ्या मजल्यावरून पतंग उडवत होता. पतंग उडवत असताना मागे सरकत असताना अचानक त्याचा तोल गेला आणि तो थेट खाली कोसळला. या अपघातात सार्थक गंभीर जखमी झाला आहे. त्याला तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती अधिक खालावल्याने पुढील उपचारासाठी त्याला खासगी रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान मकर संक्रांतीच्या सणादरम्यान पतंग उडवताना नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.